एक मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो, पण याच दिवशी आणखी एक महत्त्वाचा दिवस असतो. तो दिवस म्हणजे आंतरराष्ट्रीय कामगार दिन. कामगारांच्या हक्कासाठी जगभरात आवाज उठवला गेले आणि तेव्हापासूनच कामगार दिन साजरा होत असतो. मात्र या दिनाचं काय महत्त्व आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. कामगारांच्या हक्कासाठी संघटना पुढे आल्या. त्याचबरोबर कामगारांचे कामाचे तास पंधरा तासांवरून आठ तास करण्यात आले. वेगवेगळ्या देशांमध्ये कामगारांच्या संरक्षणाच्या दृष्टीने वेगवेगळे कायदे करण्यात आले. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या छळवणुकीच्या संदर्भात तक्रार करण्याचा अधिकारही कामगारांना देण्यात आला. त्याचबरोबर असंघटित महिला कामगारांचे अधिकारही त्यांना देण्यात आले आणि त्यांना प्रसूती दरम्यान सहा महिन्याची हक्काची रजाही देण्यात आली. कामगारांच्या आयुष्यात यासारख्या अनेक सकारात्मक गोष्टी या दिवशी घडून आल्या. त्याचा उत्सव म्हणूनच जगभरात हा दिवस कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो.